आज 18 जुलै रोजी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण रुग्णांची संख्या ही 260 इतकी आहे. यामध्ये काल आपल्याला 24 तासामध्ये एका दिवसात 25 रुग्ण एकाच दिवशी मिळाले. हा आतापर्यंतचा सगळ्यात मोठी संख्या आहे. तसेच आज सकाळी देखील आपल्याला दुपारपर्यंत 17 नवीन रुग्णांची नोंद झालेली आहे. त्यामुळे आपला एकूण आकडा हा 260 रुग्णांपर्यंत आहे. तसेच ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या 112 आहे आणि आतापर्यंत पूर्णपणे बरे होऊन डिस्चार्ज झालेल्या रुग्णांची संख्या ही 148 आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये आता डबलिंग रेट जो आहे, त्यामुळे रुग्णसंख्या दुप्पट होण्याचा रेट जो आहे तो 14 दिवस आहे. हा रेट आपल्याला वाढवायचा आहे, म्हणजेच आपल्याला रुग्णसंख्येत होणारी वाढ याची गतीही कमी करायची आहे. त्यामुळे आपण जिल्ह्यामध्ये आपल्या चंद्रपूर शहरामध्ये आणि 2 ग्रामपंचायतींमध्ये आपण 10 दिवसांचं लॉकडाऊन घोषित केलेलं आहे. कालपासून चंद्रपूर शहरामध्ये हे लॉकडाऊन सुरू केलेलं आहे आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे पहिले 4 दिवस हे लॉकडाऊन संपूर्णपणे टाळेबंदी यामध्ये आपण घोषित केलेली आहे आणि सर्व प्रकारचे दुकाने, आस्थापना, नागरिकांना बाहेर पडण्यावर यामध्ये आपण संपूर्णपणे बंदी घातलेली आहे. यामध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त आणि 100% प्रतिसाद आपल्याला लाभलेला आहे. त्यामुळे आपलं काम जे आहे ते कोरोनाचं योग्य दिशेने सुरू आहे. आपल्या टेस्टिंगमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. 48 तासामध्ये 600पेक्षा अधिक टेस्ट आपण केलेले आहेत. त्यामुळे मोठ्या संख्येने नागरिकांनी ज्यांना कोरोना सदृश्य लक्षणं असण्याची शक्यता वाटते त्यांनी 1077 या क्रमांकांवर कॉल करून आपली माहिती द्यावी, त्यांची चाचणी करून घेण्यात येईल. जे नागरिक जिल्ह्यामध्ये ग्रामीण स्तरावर आहेत त्यांच्या तालुक्यांना त्यांची अँटीजेन टेस्टिंगची आणि RT-PCR या लॅबच्या टेस्टिंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना जिल्ह्यापर्यंत येण्याची आवश्यकता नाही. तसेच आपण आता जिल्ह्यामध्ये अँटीजेन टेस्टिंग देखील मोठ्या प्रमाणावर वाढवलेलं आहे. कालपर्यंत जिल्ह्यामध्ये आपल्याकडे 345 लोकांचं अँटीजेन टेस्टिंगद्वारे टेस्ट करण्यात आली. त्यामध्ये 2 लोकांचे अहवाल पॉझिटिव्ह आले आणि 343 लोकांचे अहवाल हे निगेटिव्ह आलेले आहेत. त्यामुळे अँटीजेन टेस्टिंगचा जो अहवाल आहे तो 15 ते 30 मिनिटात आपल्याला त्याच ठिकाणी समजतो. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांचं टेस्टिंग आपण आता ह्या लॉकडाऊनच्या काळामध्ये करून घेणार आहोत. त्यामुळे बाहेरून आलेल्या प्रत्येक नागरिकांनी संस्थात्मक क्वारंटाईन होणे, आपली लवकरात लवकर चाचणी करून